बाई काय हो आता काय करा बाई.
नाही आता येतं वेगळंच झालं असं.
हा बाई नवीनच नाटक आहे बाई, आता रुसून बसले
हा अगं तू तू रुसायची तो एक दोन पटका जर मारला ना तर तुला काय कामाला लागायची.
बाई. आता तो जमाना राहिला का, गेला तो जमाना.
हा
आता आजकालच्या सुनांना बोलायचं लाग नाही तर फटके देणं बाजूलाच राहिले.
कुठं निघाले एवढे तवा तवात?
अग बाई काय सांगू आता तुला माझी कर्म कहाणी.
काय सांगते?
सुनबाई रुसून बसले आमच्या आता.
रुसून बसली
हा आता कमून रुसल्या विचारा.
का?
म्हणे मला आहे ना नवरा बाहेर फिरायला घेऊन जात नाही, हॉटेलला खायला घेऊन जात नाही, पिक्चर पाहायला घेऊन जात नाही, ते शॉपिंगला घेऊन जात नाही. आता माझ्या पोराला त्या रानात मरणाचं काम राहते, आता त्याने ते काम करावा का हिला घेऊन फिरावा. हा
आता हा पण आजकालच्या पोरींना ते बी लागत, तसं बी पाहिजे ना. आजकाल काय नुसते घरातच नाही बसत ती पोरी, टिकती नाही अशा.
अगं पण महिना दोन महिन्याची गोष्ट वेगळी आहे, आता रोज रोज तेच म्हणलं आपण खायचं काय.
हा ते बरं. नाही नाही रोज नाही, मग समजून सांगायचे ना रोज रोज काय बाई, त्यालाही कामधंदे राहत्या.
हा बरं आता आपल्या शेतकऱ्यांचं कसं असते, शेतातले काम केले तर बरं आहे, नाही ते असं पाणी पाऊस वावदान आला की आपलं तर सारं वाटोळच आहे.
मग किती.
हा
पण मग आता क- असं कसं काय तिला नीट समज, तिला म्हणा दोन चार महिने तू नेत जाईल तुला.
अगं बाई आता गण समजून सांगितलं, त्या पोराने बी सांगितलं ना, आता रुसून बसली बाई, आता मी काय करू बाई.
मग
हा
आता काय तुम्ही काय तिला समजायला चालले काय?
तर काय समजावं सांग ना, तुझं सांग काजल.
आता काहीच तरी म्हणते बाई, करते काहीतरी. आता त्या पोरालाच मला सांगावं लागन बाबा एखादं काम बाजूला ठेव आणि तिला एखादा त्या सिनेमा दाखवून आण.
त्याला म्हणा, तिला म्हणायचं दर दोन महिन्यात महिन्यात ठीक आहे बाई, आपल्या इकडे गावाचा प्रश्न पडतो, सारखं सारखं फिरायला नाही जाता येत, पोराला कामधंदे आहे म्हणा.
आणि अगं गावातले लोक नाव ठेवतात, शहरात चालत आहे
तरी हिला म्हणत होतो या अवदशीला भावाची पोर करू नको, शहरात राहते भाऊ, आणि तिला इडला काहीच जमत नाही, सिटीमध्ये करून आणली ना.
तू बी ऐकायचं
बाया.
हा
आता मला काय माहित होतं बाई असं आता.
मग.
अगं आपण खेड्यातली आपण खेड्यातली पोर केली पाहिजे अशी नुबार कामात त्याला.
हा बर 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 तुमच्या नात्यातली नाही केली ना म्हणून तुमचं पोट दुखत आहे.
हा हम्म.
लगेच माझ्या भावाची पोर गेली तुमच्या लगेच असं दुखत आहे.
म्हणजे आता तुमचंच होऊ द्या, एवढं झोपू द्या,
हा
हम्म हा
त्यांचं राहू द्या बाजूला आणि तुमचंच चालू द्या.
बरं आता घ्या पुढं पुढं करा तिचं चालू तो आता.
काय तमाशा आहे बाई तुमचा तर काय.
आता मी पहिले पहिले तर माझ्या भावालाच फोन लावणार मी.
एक काम करा, एक काम करा, जा समजा तिला आणि जाऊ द्या आता.
हा
हे बा थोडंफार पोरींना लागतच आजकालच्या त्या गोष्टी.
मी काय म्हणते ऐक ना, तुला भेटले ना तू समजून सांग ना जरा तिला.
बरं मी सांगाल तेव्हा आपण मग आता तुम येऊ तुमच्या बरोबर.
हा मग तिला म्हणावा नको ती अगं हा तिला ना काय म्हण, अगं म्हणा शहरात चालत गावाकडे नाही चालत असं लोक नाव ठेवत्यात.
अजून फोनशील दिलं माझं एकाचं दोन करू नको बाय.
हा तिला जरा तू समजून सांग.
हा मला भेटली का सांगल जा.
हा आणि मी सांगितलं म्हणून नको सांगू बाई,
अगं पण काजल अजून आता आता शेक सून आली, अजून तीन सोनं यायच्या घरात आम्हाला.
आता मी काल सांग,
विचार कर.
पण मग एकीचं पाहून तिसरी दुसरी अशीच करी,
हा हा
साऱ्यांनी तसेच करतील त्या आता.
नुसते मिरवायलाच जर गेला तर घर कोण पाहणार आहे?
का वारे दो वारी जाईल.
हा पण आता माझ्या भावाला एकच लेक आहे, तुम्ही काळजी नका करू.
हा ना,
हा
आता पण ते दुसरे आहे ना, ते दुसऱ्याच्या का आल्या का हिचं पाहून पा पायावर पाय होतील ना.
मग तिला कसं द्यायचं पिक्चर पाहायला, तिला कसं हे घेतलं?
मग तिला असं नका म्हणू आता. तिला म्हणा बाई आपलं खेडपाड आहे, जाऊ जात जाऊ, तू तुझ्या बापाकडे गेली का तिकडे जात जाय, यालाही घेऊन जात जाय दोन आठ दिवस, दोन महिन्यांनी सहा महिन्यांनी, तेव्हा असं इथं नको ना म्हणा.
हं?
हा
बरं आता मी काय करते, मला आहे ना पोराचा फोन आला होता, आता मी जाते
हं.
जाय बाई बाई.
पाहते एकदा काय आहे, काय नाही ते.
पोराचेच लाड आहे, चल
हा जा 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 जा.
हा पाहते आणि मग काहीतरी करते बाई, तू
पोराचेच लाड आहे आपल्या, चल.
हा कर.
समजून सांग पण तिला.
बरं बरं मला भेटली का सांगाल जा.
हा चल चल चला.
हा.
करत नाही, कुणाला माझं काहीच घेणं देणं नाही. मला ना आता काय करू काय नको असं झालंय.
अयो, इथे येऊन बसली होय तू?
का आले तुम्ही इथं?
का आले म्हणजे?
तुम्हाला ना माझी गरज नाही राहिली आहे, कशाला आले?
आता गरज नसते तर आलो असतो तुझ्या मागं मी पळत पळत, सांग बरं. हा
आले असते का? नव्हतं यायचं ना मग, काय गरज नव्हती यायची सुद्धा.
असं कसं, आता जिथं माझी बायको तिथं मी, हं?
हम्म.
तुला सोडून कसं राहू बरं?
नावापुरती बायको आहे मी तुमची, खरी खरी बायको नाहीये.
खरी खरी बायको नाही, तुला काय पळून आणलं काय मी? होय ग? हा आपण सर्वाच्या साक्षीनं लग्न केलंय आणि तू म्हणती खरी खरी बायको नाही. काय बोलत तू काय नाही
बायको आहे ना तर मग बायको सारखं नाही वागवत तुम्ही मला.
म्हणजे मला सांग बरं, मला खरंच कळा ना तू सोबत नेमकं कसं वागावं कसं बोलावं, काय काय चुकतंय माझ्याकडून सांग बरं मला एकदा.
तुमचं काहीच नाही चुकत आहे, चुकतंय माझ्याकडून, सगळ्या चुका माझ्यातच आहे. तुम्ही एकदम बरोबर आहेत.
पण तू काय एवढी चिडचिड करते मला काही समजाना. हं
तुमचं माझ्याकडे ना पहिल्यासारखं बिलकुल लक्ष नाहीये. लग्नानंतर एक दोन महिने किती जीव लावला तुम्ही मला, पण त्यानंतर तुमचं लक्षच नाहीये माझ्याकडं, बिलकुल ध्यान देत नाही तुम्ही मला. काय हवं नको तुम्हाला त्याशी काहीच घेणं देणं नाहीये.
बरं काय पाहिजे सांग बरं तुला. हां बोल.
काय पाहिजे हे सांगावं लागतं का?
अगं मला कसं समजल नाही सांगितलं तर, सांग ना तू एकदा.
बरं नाही सांगतेच मी तरी, माझ्या मनात किती दिवस रोखून धरणार आहे. कधी ना कधी तुम्हाला कळायलाच पाहिजे, तुम्हाला पण माझ्या भावना समजलंच पाहिजे ना.
अगं सांग ना मग.
मला कधीच तुम्ही पिक्चरला नेत नाही, कधी तुम्ही हॉटेलला नेत नाही. तुम्हाला माहिती आहे मला ह्या सगळ्याची सवय नाहीये, तरी पण मी करते इथं सगळं.
असा विषय होय. मी तरी म्हंटलो दोन दिवस झाले तू एवढी चिडचिड का करते? हां आता हे बघ, सुरुवातीला आपण जायचो पिक्चर बघायला, हां शॉपिंगला जायचो, फिरायला जायचो, तेव्हा हे बघ मला काही नोकरी नव्हती. हां आता मला नोकरी लागली, त्याच्यानंतर मला टाईम भेटतो का सांग बरं? रविवारी सुद्धा माझं घरी काहीतरी काम चालू असतं. हां कसं फिरायला जायचं बरं? काम जरी नसलं तरी मला रानातलं काम करावं लागतं, सगळं बघावं लागतं, मग कसा वेळ देऊ तुला सांग बरं? हां शक्य आहे कधी फिरायला जाणं, पिक्चर बघायला जाणं रोज रोज?
अहो टाइम कुणालाच नसतो, टाइम हा काढावा लागतो, समजलं ना? टाइम असला असता तर लोक आता असेच बसले असते ना.
अगं हे बघ,
लोकांच्या बायका बघा किती खुश असतात त्यांच्या नवऱ्यासोबत. मला नाही तर नवऱ्याचं सुख आहे ना घरच्यांचं सुख आहे ना कुणाचंच सुख आहे. दिवसभर कामात मला राबून राबून घेतात. वैताग आले मला आता सगळ्याचा.
अगं मला पण वाटतं कुठंतरी फिरायला घेऊन जावं तुला, पण नाही शक्य होत ना ते.
मला तर ना हल्ले हल्ले असं वाटायला लागले तुमचं माझ्यावर ना प्रेमच नाही राहिले.
अगं असं काय बोलते, प्रेम आहे ग, पण हे बघ वेळ भेटत नसल्यामुळे ना मला काही गोष्टी शक्य होत नाही. बरं हे बघ तू
<coughs> काय काय चाललंय काय चाललंय?
काय रे, तू तू कशाला आला इथं?
अरे मी सहज पाहिलं, मला अगोदर वाटलं चाय इकडे कुत्र्याची लवकंड येत असते ना, नंतर पाहिलं पाहिलं म्हणले का कोण दिसतं गाड्या ना, गप्पा ऐकू राहिलो.
हां
काय चालू काय भानगडे?
काय नाही काय नाही, आमच्या असंच.
ऐकलं ऐकलं मी सगळं ऐकलं.
काय काय झालं, काय ऐकलं तू?
तिला सुख देत नाही ना, ऐकलं मी.
हां अरे तसं काय नाही आहे, आम्ही आपलं सहज गप्पा मारित होतो.
हम्म. आणि या बाय पक्का माझा अनुभव सांगतो बरं का, जर आपण बायको लक्ष नाही दिलं ना दुसरं कोणी लक्ष देतं मग.
हां
मग नंतर आपण काय म्हणतो माहिती आहे, चायला बायको लफडे करते.
पण तुला कोणी पण तुला कोणी सांगितलं होतं आमच्या गप्पा गप्पा कोणी ऐकायला सांगितलं होत्या?
ऐकलं मी मी अरे चाललो होतो, मला काय माहिती, मला सांगितलं नाही कोणी. ते बिचारी तर मला कधी भेटाही होत नाही आमच्या आले, तुम्ही घराच्या बाहेर निघू देते नाही तिला.
बरं बघतो आम्ही आमचं, तू तुझं आहे.
नाही नाही तस तसा विषय नाही तुला. या बाय काय माहिती का, फशी नाही का फशी, आपल्या गावची फशी, तिचा नवरा काय करायचा फक्त काम करायचा, पैसे घे पैसे घे, तिच्या लक्ष देत नव्हता.
हम्म. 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 मग
शेवटी बाई माणूस काय करते माहिती आहे ना, सांगत नाही तू कधी मला निवांत भेट बरं का, मी तिच्या समोर नाही सांगत, पण तू ती काय म्हणते त्या तिच्या बोलण्यावर लक्ष दे.
हम्म. बरं
हा मला तुमच्या घरगुती भांडण्याशी मला काय नाही करायचं, पण त्याच्यात तुझाच फायदा आहे.
हम्म.
हे बघा असं काही नसतं, भांडण झाली म्हणून बाई चुकीची असते,
नाही मी कुठं चुकीचं म्हणलो, पण कधी कधी बाई मजबूर राहते, बाईची मजबूर राहते कधी कधी माहिती आहे का.
पण मजबुरीत बाई तोच पाऊल नाही उचलत.
नाही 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 तसं नाही म्हणत आहे मी, माझं काय म्हणणं नाही का तसं तुम्ही तसं.
नाही तुझं बरोबर आहे बोलणं, पटतंय मला, मी बोलतो याच्यासोबत.
हां नाही बोला बोला.
हा
नाही सहज म्हणजे मा मी काय तुझ्या याच्यात इंटरफेअर नाही करत, पण मग चाललो ना, वाटलं मला थोडंसं ऐकलं दोन चार शब्द मी म्हणून, बाकी काही नाही.
ठीक
तुमचं तुमचं चालू आहे तुम्ही, काय प्रॉब्लेम नाही, घरातले प्रॉब्लेम शेवटी घरातच सॉल्व्ह होत्या, पण ती जे बोलते ना त्याच्यावरती लक्ष दे फक्त, एवढंच म्हणतो, बाकी नाही काही सांग.
ठीक आहे ठीक आहे, बोलतो मी त्याच्यासोबत. हा बरं बरं.
हां चल चालू दे मग तुमचं काय ते पहा.
हे बघ आपण काय करू आता, ह्या रविवारी नाही जमणार बरं का मला, पण पुढच्या रविवारी ना आपण फिरायला जाऊ. हां पिक्चर बघू, शॉपिंग करू, हां हॉटेलला जेवण करू, ठीक आहे ना? हे बघ
तुम्ही असंच बोलताना नाही नेणार मला.
अगं जाऊ म्हटलो ना पुढच्या रविवारी आता. हां माझं पण प्रेम आहे ग, पण तुला बोललो ना मी कामामुळे नाही शक्य होत ते. प्लीज समजून घे ना, एकदा समजून घे फक्त.
नुसतं प्रेमाने काहीच नाही होत, वेळ पण द्यायला लागतो.
अगं देईल ना वेळ आता हळूहळू. हां
नकोय मला तुमचा वेळ. जेव्हा मला वेळ पाहिजे होता तेव्हा नाही दिला, आणि आता वेळ देऊन काय फायदा आहे? हे बघा, मला तुमचं काहीच नाही ऐकायचंय.
अगं मी बोललो ना तुला पुढच्या रविवारी जाऊ आपण.
मला नाही यायचं तुमच्यासोबत कुठंच.
आता तू म्हटली होती ना हा पिक्चर बघायला नेत नाही, शॉपिंगला नेत नाही, आता म्हटलो ना तुला मी जाऊ म्हणून.
नको, आता माझ्या इच्छाच उरल्या नाहीत ते काय करायचं, समजलं ना?
बरं हे बघ घरी चल, तू एक काम कर. हा
मला नाही यायचं तुमच्यासोबत घरी. मी माझी राहीन कुठं पण, नाही तर मी जाईन माझ्या घरी निघून.
तू असं काय बोलती यार,
मला खरंच नाही राहायचंय तुमच्यासोबत. तुम्ही ना तुमचं काम बघा, तुम्ही भलं आणि तुमचं काम भलं. मला मला बघू पण नका, काहीच नका.
तू तू येणार नाही मग?
नाही येणार मी तुम
आता मला फोन करावा लागेल घरच्याला, तू काय ऐकत नाही.
मी पण माझ्या मम्मीला फोन केलाय,
कशाला?
मी तिकडे येते म्हणून.
हे बघ बावटपणा करू नको, एक मिनिट थांब. हॅलो, कुठं आहे मम्मी तू? घरी का? बरं एक काम करा ना, पप्पाला घेऊन ये ना तू, इथं राहणार ते बरं, लगेच ये. हा ती ऐकानाच अजिबात माझं, रडू राहिली. हा लगेच या. तुला काय गरज होती तुझ्या मम्मीला फोन करायची? तुला काही कळत आहे काय? हा
कशाला बोलवलं तुम्ही आत्या मामाला? आता ते येऊन मला प्रवचन ठोकतील हाय का नाही? म्हणजे तुमच्या सगळ्यांचेच बोलणे ऐकायला मला तुम्ही ठेवलंय.
अगं प्रवचन नाही, हे बघ ते स
मला सुखाने ना तुम्ही लोक जगूनच देणार नाहीये. तुम्हाला आवडतच नाही मी इथं राहिलेली.
अगं ते समजून सांगतील तुला, तू असं चिडचिड नको करू.
मला नाही ऐकायचं तुमचं काहीच. तुम्हाला समजत कसं नाहीये काय?
मला कळतंय बरं का.
आज बरं तुम्हाला टाइम भेटला मला मनवायला. हा नाही तेव्हा मी तिकडं रुसू पडू, तुम्हाला काहीच त्याच्याशी घेणं देणं नव्हतं.
हे बघ तुझी चिडचिड आहे ना, ऐक तू ऐकून घे माझं, मी समजू शकतो तुला. मला माहिती आहे लग्न झाल्यापासून मी तुला वेळ दिला नाही, सारखं काम काम, कुठं नेलं नाही फिरायला, काय नाही. पण मी तुला बोलतोय ना आता इथून पुढे ना मी वेळ देण्याचा प्रयत्न करेल ना.
नका देऊ, मी तर हात जोडून म्हणते आता नकोय मला तुमचा वेळ.
आता किती वेळेस सांगू यार तुला, तू ऐकत का नाही माझं?
काय रे, काय झालंय काय तुमचं?
मला नाही ऐकायचंय तुमचं.
काय चाललंय काय?
हिला सांगा यार समजून, ते ऐकानाच माझं,
अरे लोक काय करतात, तुम्ही काय करू राहिले? हा
काय काय सोनाली?
ते ऐकायलाच तयार नाही. तिला म्हणतोय फिरायला जाऊ पुढच्या रविवारी, पण ती नाहीच म्हणतीये, ती म्हणते मला राहायचंच नाही.
अगं तो म्हणतोय ना घेऊन जाईल, मग जरा ऐक ना तू. आ
मी का ऐकू? प्रत्येक वेळेस मीच का समजून घेऊ? तुम्ही लोक का मला समजून नाही घेते?
काय प्रॉब्लेम काय तुम्हाला मला सांग, प्रॉब्लेम काय सुन भाई तुम्हाला?
अगं
अहो दुसऱ्यांच्या बायका बघा किती भारी राहतात, राहायचं काय नाही, मी पण छानच राहते म्हणा.
हा
त्यांचे नवरे त्यांना बाहेर घेऊन जातात, पिक्चरला घेऊन जातात, हॉटेलला घेऊन जातात. माझ्या मैत्रिणी मला फोनवर बोलतात, मला कसं वाटत असल?
अगं पण तुझ्या मैत्रिणीत ना आता तुझ्यात फरक आहे बाई. आता तुझं लग्न झालं, तू गावाकडे आली, आता गावातला आणि शहरातला फरक आहे का नाही? हा
पण माझ्या मैत्रिणीचं पण लग्न झालंच आहे ना.
अगं पण ते पण हिच्या मैत्रिणी शहरातल्या सगळ्या, ते नेत असतील त्यांना फिरायला.
अगं मग जाऊन दे ना आता, सगळ्या हाताची पाच बोटं सारखी आहेत का? हा
तू आपण खेड्यात येत नाही, जमत हे शक्य नाही होत.
बरं कुठे जायचं तुम्हाला मला सांगा, कुठं जायचं?
कुठं नाही जायचंय मला, मला
पंढरपूरला जायचं का?
ओ थांबा
जा आता दिंडी निघाल, दिंडी जा.
नाही जायचंय कुठं.
हा जाऊ दे जा जाऊ दे जाऊ
बाई, तुमचं तर काय वेगळ्याच बाई.
अहो तो तुमचं वय झालंय दिंडीत जायचं, आमचं नाही झालं अजून.
दे, सहा महिने जाऊ दे. नाही फिरायचं तिला, जाऊ दे.
मी काय म्हणते ऐक ना ए पोरा, मी काय म्हणते ते रानातले कामं राहून दे सगळी, आम्ही करू नाही तर एखादे दोन पोरं लावू.
तुम्ही जा ना दोघं.
तू काय कर, आठ पंधरा दिवस आहे ना हिला ते महाबळेश्वरला नाही तिकडे गोव्याला घेऊन जाय बाबा.
नको नको, मला कुठंच नाही जायचं आता. माझी इच्छाच नाही राहिली फिरायची वगैरे.
अगं आता ते आता ते म्हंटलेत ना, अगं ते दहा पंधरा दिवस जा म्हणतात फिरायला, ते काम करतात सगळे.
नाही यायचंय मला.
मी पण सुट्टी घेतो ऑफिसला.
बाई
तुम्ही तिकडे जाऊन पण कामच करत बसताल, मला माहिती ना.
आता तिथं कोणते काम करल बाई, तो जरा एकाच जिद्दीपणा घेऊन बसली बाई.
हा
म्हणलं भावाची लेख करावा म्हणजे कसं जरा सुखा समाधानाने नांदल, दुसऱ्या पोरींचा काय भरोसा आहे. पण नाही बाई, तू बी ते तशीच निघाली बाई, मला इकडे जायचं आणि तिकडे जायचं आणि बसली रुसून आणि फुगून.
पण तिला म्हणतोय ना मी जाऊ फिरायला, ते ऐकानच राव.
हा मग आता काय आणखीन त्यांनी काय म्हणावं बरं, काय करावं आणखीन आता? हा
काय करायचं सांग का? मी एक काम करतो, नोकरी सोडून देतो, हिच्या पशीच बसतो दिवस रात्र.
जरा तू बी आणि मग खायचं काय
खाशील काय खाशील काय?
काय काय जाता येईल रानात कामाला दुसऱ्या दुसऱ्याच्या वावरात रोजनी अडीचशे रुपये रोजनी.
म्हणजे आपल्या सोडून द्यायचं आणि लोकांचं पाहायचं.
मग काय करता आता? हे ऐकायलाच तयार नाही.
ए बाई ऐक ना, आता तू घरची मोठी सून आहे, हा जर तू चांगली वागली तर अजून माझ्या दोन सुना यायच्या आहे, त्या बी चांगलं वागतील तुझं बघून. तू जर असं करशील तर त्या बी तुझ्यासारखं करशील, मग आमचं काय व्हायचं विचार कर. हा
घर कसं चालणार आहे का नाही नोकरी केली तर? हा
अजून तुला तीन देराचे लग्न करायचे, तो जर आज चालवलं मागच्या ज्या येतील तीन ते असेच म्हणतील ना. हा
जरा समजून घ्यावा. हा घेऊन जाईल तुला तो पिक्चरला
हा
अजून आता
घेऊन जाईल, हॉटेलला घेऊन जाईल.
जातो मी दोन चार दिवस.
पुढल्या वर्षी पुढल्या वर्षी आपल्याला अंड्याचं लग्न करायचंय, नंतर गोट्याचं करायचं. हा
आणि त्या लंगड्याचं काय करायचं?
अरे त्याचं नका करू सध्याला, राहू द्या.
त्याचं राहू द्या सध्या, अजून हे दोन होते पहिल्या याच्या असं दाखवलंय.
हा
हा बाई कसं, आणि मग लोक मलाच नाव ठेवतील, म्हणतील सासूला सून नांदवता यायना.
हा आणि नंतर ते आपल्या त्या अंड्यान गोट्या किती बेकार आहे.
हम्म
हा ते आताच कुठे ते एकूण आहे हो.
बाई तो तर लयच वेगळा खेळ आहे. हा बाई वेगळाच खेळ आहे तो तर
ते फुटले बिटले तर मग अवघडची.
बाई.
तू आवडतो पाय. हा त्या अंड्याच्या गोट्याचा नको विचार करू, ते आम्ही पाहू.
बर तुम्ही करा मग विचार.
तुला तुझी बायको घाबरणार, तू चाल सांगायला.
घाबरा ना काय दिलं का आता भेव दाखवू का? बरं हे काय करायचं सांग बरं मला.
अरे तिला काय विचारायचं आता, काय तिला विचारून सगळी गोष्ट करणार आहे का तू? हा ए बाई या पाय,
हा सांग पटकन.
ठीक आहे, अं, पण बघा तुम्हाला माझ्याकडे पण लक्ष द्यावंच लागेल.
हा देतो, फिरायला जाऊ म्हणलो ना दोन चार दिवस.
दोन चार दिवस.
बरं आठ दिवस जाऊ का तिकडेच राहायचं?
हा. नको.
घेऊ का कधी खोली, तिकडेच राहू?
नको, इकडंच राहू आपण.
हा मग चल, येड्या नको करू, चल. हा लय नको चिडचिड करू.
चला चला.
आणि नीट राहा, भांडणं करू नका.
हे बघ आता एवढा रविवार जाऊ दे.
म्हटलं काय झालं, मी म्हटलं काय झालं रानामध्ये?
हा ह्या रविवारी जर सुट्टी भेटली तर ह्याच रविवारी फिरायला जाऊ.
पोरगा ना आम्ही पण आम्हाला
मी.
हम्म, चाल
फोन करून बोलवलं तर काय झालं आणि काय नाही म्हणलं.
चल.
हा चला.